लोकसभेत भाजपची मक्तेदारी मोडून काढली आहे. मित्रपक्षातील नेते जॅकेट शिवून तयार होते. लोकसभेच्या यशामुळे विधानसभेत गाफील राहिलो. Uddhav Thackeray ंनी मित्रपक्षातील नेत्यांना हा चिमटा काढलेला आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. लोकसभेत भाजपची मक्तेदारी मोडून काढली. मित्रपक्षातील नेते जॅकेट शिवून तयार होते. लोकसभेच्या यशामुळे विधानसभेत गाफील राहिलो असं त्यांनी आज म्हटलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं, Maharashtra ने अडवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये, मला अभिमान आहे तुमचा. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत Mahayuti होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते.